या अभंगाचा प्रतिपाद्य विषय असा आहे की या अभंगामध्ये महाराज असे सांगतात की आता माझं भाग्य उजळलं. भाग्य उजळलं म्हणजे काय? अवघी चिंता ही वारली. वारली म्हणजे जळून खाक झाली. आणि जळून खाक झालेली वस्तू पुन्हा उत्पन्न होत नाही. महाराज म्हणतात ती चिंताच आता माझ्या आयुष्यात राहिली नाही. महाराज तुमचं भाग्य उजळलं म्हणता, चिंता नाहीशी झाली, पण त्याच्यामुळे तुम्हाला काय लाभ झाला? तर महाराज म्हणतात मला संतांचं दर्शन झालं. संत दर्शनी हा लाभ. संतांचं दर्शन झालं आणि संतांचं दर्शन झाल्यामुळे मला गुरूंची भेट झाली, सद्गुरूंची भेट झाली, मनातलं अज्ञान दूर झालं आणि त्याच्यामुळे मला पद्मनाभ, पद्मनाभ म्हणजे ज्याच्या नाभीतून कमळ उमललंय असा तो पद्मनाभ, तो हरी, तो पांडुरंग परमात्मा मला जोडला गेला, प्राप्त झाला. महाराज तुमचं भाग्य उजळलं म्हणता, चिंता नाहीशी झाली, संतांचं दर्शन झालं, गुरूंची भेट झाली, सद्गुरूंची भेट झाली, मनातलं अज्ञान दूर झालं, त्याच्यामुळे तो पांडुरंग परमात्मा हरी जोडला गेला, प्राप्त झाला, कळलं, समजलं महाराज. पण तो जोडलेला भगवंत तुम्ही ठेवला तरी कुठे? तर महाराज म्हणतात तो जोडलेला भगवंत मी माझ्या हृदयात साठवून ठेवला. एवढा प्रभू भावे तेणे संपुष्टी राहावे, साठविला हरी जीही हृदय मंदिरी. म्हणजे तो जोडलेला भगवंत मी माझ्या हृदयात साठवून ठेवला, लक्षात घ्या. आणि शेवटच्या चरणामध्ये तर महाराज असं सांगतात बाबा की तो दैवाचा ठेवा आमच्याकडे आधीपासूनच होता, पण अज्ञानामुळे दिसत नव्हता. पण जेव्हा मला गुरूंची भेट झाली, सद्गुरूंची भेट झाली, मनातलं अज्ञान दूर झालं आणि तो दैवाचा ठेवा आम्हाला आमच्या पूर्वजांच्या पुण्याईने सहज प्राप्त झाला. तुका मने होता ठेवा, तो या भावा सापडला. पण आजी मला एका प्रश्नाचं उत्तर द्या, सापडला हा शब्द कधी समोर येतो? प्रश्न की नाही? सापडला हा शब्द कधी समोर येतो? तेच माहित नाही, तेच माहित नाही, बरोबर ना? म्हणजे कसं झालंय माहिती का, जेवायला खूप आहे पण डायबिटीस आहे, गडबड, हो की नाही? मग सापडला हा शब्द कधी समोर येतो? जेव्हा आपल्या जवळची एखादी वस्तू हरवलेली असेल आणि हरवल्याच्या नंतर ती वस्तू जेव्हा महाराज आपल्याला सापडते तेव्हा सापडला हा शब्द समोर येतो की नाही? मग मला सांगा, वस्तू सापडण्यासाठी ती आधी आपल्या जवळ असावी लागते की नाही? बरोबर ना? म्हणजे आपल्या जवळ असणारी वस्तू जेव्हा हरवते, हरवल्याच्या नंतर ती सापडते, तर सापडण्यासाठी आधी असावी लागते, हे तर मान्य की नाही? मग महाराज म्हणता तो दैवाचा ठेवा आमच्याकडे आधीपासूनच होता, पण अज्ञानामुळे दिसत नव्हता. जेव्हा गुरूंची भेट झाली, सद्गुरूंची भेट झाली, मनातलं अज्ञान दूर झालं आणि पूर्वजांच्या पुण्याईमुळे आम्हाला तो दैवाचा ठेवा सहज प्राप्त झाला. असा या अभंगाचा गोड भावार्थ. विठ्ठल. चिंतनरूपी सेवेला आरंभ करण्यापूर्वी एक छोटासा परिहार देणं आवश्यक असतं आणि वक्त्याने ते सांगावं हे त्याचं आद्य कर्तव्य. आणि त्याच न्यायानं आज या ठिकाणी श्री क्षेत्र अंबिका माता देवस्थान निंब्राळ, तालुका अकोला, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी सुंदर असं भव्य दिव्य सप्ताहाचं अखंड हरिनाम सप्ताह या ठिकाणी आयोजित करण्यात करण्यात आलेला आहे. आणि वर्ष दुसरे म्हणजे सप्ताह नवीनच आहे, बरोबर ना? आणि याचे मार्गदर्शक आहे हरिभक्त परायण निवृत्ती महाराज देशमुख आणि हरिभक्त परायण दीपक महाराज देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभू श्री रामचंद्रांच्या पद पावन स्पर्शाने पुनीत झालेल्या आपल्या या साधू संतांच्या भूमीमध्ये पांडुरंगाच्या असीम कृपेने, साधू संतांच्या कृपा आशीर्वादाने, नियोजक आयोजक यांच्या सुंदर मार्गदर्शनाखाली भव्य दिव्य सुंदर असं सप्ताहाचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेले आहे. आणि त्यांच्या निमित्ताने तुमच्या सर्वांच्या विश्वासातून, प्रेमातून सातव्या दिवसाची सेवा आज माझ्याकडे सुपूर्द करण्यात आली आहे. ज्यांच्या माध्यमातून ही सेवा माझ्याकडे आली आहे ते आमचे बंधू विनायक विनायक महाराज.